मित्रांनो, आम्ही आता जस्ट सुखदरला पोहोचतोय बघा. इथे वाट बघतोय आम्ही दीपराजची, प्रथमेशची, बाबू आणि विराज अजून आले नाहीत. हे बघा इथे मला वाटते प्रथमेश आणि दीपराज आले हे बघा. बाकी अजून दोघं जण यायचे, बाकी सगळेजण आले. आम्ही इथे 6 जण, बाकी अजून तिथे यायचे. हे बघा सगळी मागे गँग, दीपराज, प्रथमेश, ही सगळी आपली गँग आहे. बाकी अजून विराज आणि सार्थक यायचं आहे, ते कुठे राहिले काय माहिती, त्यांचीच वाट बघतो आम्ही सगळे थांबले. कॉल लाव रे. हे बघा सगळी गँग, हे बघा सगळी गँग इथे. विराजला आम्ही कॉल केला, ते अजून दस्तुरीत आहेत, म्हणजे खूप मागे आहेत. आम्ही पुढे जातोय, म्हणजे दापोली जाऊन थांबतो आता यांची वाट बघत, तोपर्यंत हे येतील.
दापोली थांबू.
बाकी इकडे मला वाटतं रोडचं काम चालू आहे अजून, तुम्हाला खडी दिसत असेल मागे. दापोली जाऊन आम्ही थांबतो, यांची वाट बघत असतो, विराज आणि बाबू दोघं जण. हे बघा मागून गाडी येते, फोर व्हीलर येते. मित्र इथं टर्न बघा कसा डेंजर आहे बघा. वरून जर कुठे गाडीचा ब्रेक नाही ना लागला की संपला विषय. पुढे काय तुम्हाला दाखवतो, तो पण टर्न बेकार आहे. हा बघा टर्न केवढा आहे इथं. हे बघा टर्न किती बेकार आहे. मित्रांनो आपण आता वाकवलीत पोहोचलोय. आपल्या इथून म्हणजे वाकवलीतून जवळपास 13 किलोमीटर आहे दापोली. जायचं ते दापोलीतनं अजून 7 का 8 किलोमीटर बीच आहे आतमध्ये, तिकडे जायचंय. ते मी तुम्हाला दाखवेनच. बाकी पावसाळ्यात कसं तरी आता बघा कसं आहे. पावसाळ्यात सगळ्यांनी शेती केलेली, आता काय नाही.
तर दोघं जण म्हणजे चौघ जण पुढे गेलेत, आम्ही सावकाश सावकाश मागून जातोय. कोण कोण पुढे गेला? दीपराज, प्रथमेश, यशके आणि हा यश ते पुढे गेलेत. आम्ही सगळे मागे, म्हणजे मी आहे मागे आहे, मी आणि दादा. बाकी बाबू आणि विराज अजून आले नाहीये, अजून मागेच आहेत ते पण.
आता पोचते ती सुखदरला पोहोचले असतील ते. पण मी सुखदरला पोहोचले असणार ना, दसरीच होते ना, सुखदरला पोहोचले असतील.
हो. तर मित्रांनो इथं मस्तपैकी गारवा आहे, भारी वाटते. त्या साईडला पूर्ण म्हणजे पूर्ण झाडेच आहेत, पूर्ण जंगल.
काय झाडी, काय डोंगर.
लोक आजूबाजूला दिसत असेल पूर्ण झाड आहेत ते. नाही गाडी पूर्ण झाडे, म्हणजे पूर्ण झाडे. हे बघा एक नंबर असा भारी वाटते. बाकी रोड तुम्हाला दिसतोय कॅमेऱ्यामध्ये, सांगायची काही गरज नाही. बघा किती रोड खराब आहे तो. ही कंडिशन आहे रोडची. फक्त खड्यांचे ढिगं आणून टाकले, काम कधी चालू करणार काय माहिती. इथं तर त्यापेक्षा बेकार अवस्था. हे बघा काय अवस्था आहे, एवढे मोठे मोठे खड्डे आहेत. हे बघा सगळं झापूक झुपूक वाटते. हे बघा हाय सगळं सगळं पूर्ण. काय बोलणार रे बाबा आता असे. पण आम्ही आता जस्ट दापोलीत पोहोचलोय. तुम्हाला दिसत असेल मागे क्राऊड आहे तो, इथून आपल्याला सरळ जायचंय. आताच पोहोचलो म्हणजे दापोली. मागाशी यशनी खाल्ला, यशला भूक लागली होती. आम्ही सगळेजण घरातनं जेवून आलो, त्याच्यामुळे काही विषय येत नाही. यशला भूक लागली होती, त्यांनी खाल्ला मागे. आता जातोय, सरळ जायचं इथं आपल्याला. बघूया. बाकी दीपराजला कॉल लावला होता, दीपराज मला येतोय, म्हणजे अजून ते पण आले नाहीये. दापोली तर शिरले नसतील अजून मला वाटतंय ते. दापोलीत असते तर आपल्याला दिसते असते, पण नाही शिरले दापोलीत.
चिकूला कामाला गेलो ना तेव्हा रात्री आम्ही आलो ना.
मित्रांनो, आपण जसं आता इथे पोहोचलोय म्हणजे मुरुड रोडला आहो. अजून 2 किलोमीटर आतमध्ये जायचं आपल्याला. तिथे गेल्यावर तुम्हाला समजेलच, दाखवतो आणि किती एन्जॉयमेंट करतो ते पण दाखवतो तुम्हाला आज. इकडं रोड बघा एक नंबर केलाय, भारी रोड केलाय. हे बघा, खूप दिवसानंतर म्हणजे खूप वर्षानंतर आलो ते म्हटलं तरी चालेल. हे बघा कसला भारी वाटते,
पहिले तर पैसे घ्यायचे, आता पैसेवाला पण नाही.
सुंदर असा रोड एक नंबर मध्ये. थोड्या वेळात मित्रांनो आपण पोहोचू.
हे कार्टा ते कुठे दोघं जण काय माहिती, तिघ जण. रोड आलाय, गर्दीचा रोड.
मित्रांनो सनसेट बघा कसा दिसतोय, सूर्य बघा कसा कडक वाटतोय, एक नंबर.
सहल आले वाटत,
बाकी शाळा सुटल्या आता. हे बघा,
सहल आले. बघ गाड्या बघ.
हे बघा, आणि सहलीच्या गाड्या पण दिसतात मित्रांनो आपल्याला. हे बघा,
तरी नाही रिटर्न नाही जायला.
बहुतेक तरी सहलीच्या गाड्या असतील I think, असं वाटतंय असेलच.
हा सहल वाटतंय. नाही
सहलीच्याच गाड्या आहेत मित्रांनो या.
हाय बघ. अरे हा इथं हॉटेल झाला चांगला पैसे हॉटेल. कॅप्टन नाही ना आपण झालं. बोलायला जावा. हा बोलला तर कॅप्चर पण नाही झालं.
हा
याला दाखवलीस?
हा,
याला दाखव कपड्याची.
तर हे बघा मित्रांनो,
पार्किंगचे पैसे किती घेतात सगळे?
अजून थोडं
गाडी लावायची नाही, घेऊन झालं. आपण आलेले आहे मोठ्या.
मित्रांनो हे बघा आपण पोहोचलो इथे. हे बघा,
गाडी जो अडकायची पाण्यात.
हे बघा मित्रांनो,
म्हणजे कुठं पण बाकीची गँग कुठे गेली? बाकीची कुठं आहेत?
हो हो हो, स्टंट मार पाण्यात.
तर बघा पोचतो आपण बघा समुद्र असा वाटतो कडक. हे बघा गेला गाडी.
पोरं कुठं आहे आपली?
मित्रांनो आपण इथे जस्ट पोहोचलोय आत्ताच. बघितला तुम्ही, आम्ही चौघ जण पोहोचलोय, बाकी अजून चौघ जण येतात, बाबू, विराज आणि दीपराज आणि प्रथमेश हे येत आहेत. बाकी तुम्हाला इथे दाखवतो पोरांनी काय करून ठेवलंय. आणि एक नंबर असं भारी करून ठेवले रे, दाखवतो एक नंबर. हे बघा इथे किल्ला करून ठेवले पोरांनी. इथं कासव काढलेला आहे बघा, भारी असा एक नंबर मध्ये. आणि इकडे एवढं काय नाही, तिकडे समोर एक किल्ला आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं मासा आहे. हे बघा हा गणपती काढलेला कसा एक नंबर वाटतंय. हे बघा एक भारी असा वॉटर सायकल से वॉटर बरंच बरंच काय काय आहे. हे बघा आणि हा इकडे एक किल्ला आहे, किल्ला आहे का काय किल्लाच आहे वाटते. हे बघा भारी असं परत इथे कासव एक नंबर असं करून ठेवलेला आहे. आणि आम्ही सगळे इथं आहे बघा, तिकडे आहे दादा आणि ती पोरं सगळीजण, आणि बाकीचे चौघ जण अजून यायचेत, त्यांचीच आम्ही वाट बघतोय. तर कुठे आहेत काय माहिती, कॉल लावतो तर कॉल पण लागत नाही. हे बघा मी बघितलं तुम्ही इथे मस्तपैकी वाळूने काढलेलं कासव आहे, किल्ला आहे, मासा आहे, परत गणपती बाप्पा पण काढलेले आहे आणि पुढे पण आहे. एक नंबर भारी केलेले आहे रे, एकदम खतरनाक. खूप दिवसांनी म्हणजे खूप वर्षांनी आलो मित्रांनो इथे मी, खूप म्हणजे बरेच दिवस झाले. बाकी समुद्र बघा असा वाटतोय एक नंबर. हे बघा थोड्या वेळात सनसेट होईल, सनसेट पण दाखवतो तुम्हाला. या साईड एवढी गर्दी नाही आहे, पण तिकडे गर्दी आहे त्या साईडला. तर तुम्हाला इथून दिसते का बघा, ती बघा तिकडे गर्दी खूप आहे. तर मित्र हे बघा प्रथमेश पण होते, आम्ही इथे सगळे फोटोशूट करतोय एक नंबर मध्ये. हे बघा आणि सनसेट बघा क्लास वाटतोय एक नंबर. हे बघा हा प्रथमेश इथे आहे आणि सगळी गँग. हे बघा सनसेट बघायला भेटेल तुम्हाला थोड्या वेळातच. तर मित्रांनो तुम्हाला सनसेट थोड्या वेळात बघायला भेटेल. आम्ही कसं एक फोटो काढतो, एन्जॉय करतो, तुम्ही बघा. खूप सारे फोटो काढलेत एक नंबर असे. मी तुम्हाला इंस्टाग्राम ID दाखवेन आणि सिनेमॅटिक व्हिडिओ पण घेते ती पण दाखवेन. तर मित्रांनो सगळे आमचा फोटोशूट काढून करून झालंय, आता आम्ही निघालोय. बघा सनसेट पण झालाय. हे बघा एक क्लिप तुम्हाला दाखवेन नंतर मी सनसेटची. हे बघा आता आम्ही सगळेजण घरी निघतोय.
लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
कसा आलाय? ही केलेली आता.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
लाईक करा, फॉलो करा, बोलायचं होता.
घे.
लाइक करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो चैनल को. जल्दी से देख के देखो भाई. हाँ, अभी नया वीडियो डाला है, वो भी देख के देखो.
टाटा.
<laughs>